मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपली जडणघडण होते. आपण आणि आपले पालनपोषण हे सुरुवातीला आईवडील करत असतात. सुरुवातीच्या 9 महिन्याच्या कालावधीमध्ये आपली आई आपल्याला खूप खूप सांभाळते. जेव्हाही आपण आईच्या उदरामध्ये, पोटामध्ये असतो तर आपलं पालनपोषण आईद्वारेच होत असतं. आणि जेव्हाही 9 महिन्यानंतर या जगामध्ये आपण येतो तर खूप साऱ्या गोष्टी आपल्या अवतीभोवती असतात. निसर्ग आपल्या अवतीभोवती असतो. पृथ्वी, आब, तेज, वायू आणि आकाश या गोष्टी आपल्या अवतीभोवती आहे आणि या गोष्टीमुळे आपलं जीवन खूप सुकर झालेलं आपल्याला दिसून येतं. आपल्याला श्वासाची आवश्यकता आहे, ऑक्सिजनची आवश्यकता आहे, तर निसर्गच आपल्याला भरभरून देतो, तेही निशुल्क. आपल्याला पाणी मिळते, तेही खूप मोठ्या प्रमाणात आपण त्याची गरज जेवढी पाहिजे तेवढी आपण पूर्ण करू शकतो. आपल्याला जेवढी आवश्यकता आहे त्यानुसार आपण ती पूर्ण करू शकतो. अशा पद्धतीने निसर्गातील अनेक घटकांचा उपयोग आपण घेत असतो. त्याही नंतर आपण जेव्हा शाळेत जायला लागतो तर नक्कीच आपले गुरुजन आपल्याला ज्ञान देत असतात आणि त्या ज्ञानाद्वारे आपण फार मोठे विकासाचे रूप म्हणून समोर येऊ शकतो किंवा आपण शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या विकसित होऊ शकतो. मित्रांनो, अशा पद्धतीने जेव्हाही आपण लहानापासून मोठे होत असतो तर नक्कीच बाहेरच्या निसर्गामधील गोष्टी म्हणा किंवा आईवडिलांच्या ज्याही गोष्टी म्हणा, मार्गदर्शन म्हणा त्यांचे किंवा त्यांचे पालनपोषण किंवा बाहेरील व्यक्तीचे ज्ञान, गुरुजनांचे ज्ञान यातून जेही आपण शिकतो तर त्यानेच आपण विकसित होत असतो. म्हणून कधीही आपण आपल्यावर फार मोठा गर्व करू नये किंवा आपल्या बाबतीत अहमपणा खूप मोठा बाळगू नये, जेणेकरून आपल्याला मोठे होण्यास खूप मोठी अडचण निर्माण होईल आणि सद्यस्थितीमध्ये ती होतेच आहे. मित्रांनो, आपण आपला युगो एवढा वाढू देतो की जे काही मिळवलेलं आहे ते मी मिळवलेलं आहे आणि माझ्याचमुळे मी मिळवू शकलेलो आहे, इतका अहमपणा आपला वाढत असतो. मित्रांनो, आपण सत्य परिस्थितीला जाणणं शिकलो पाहिजे. आपल्याला ज्याही गोष्टी मिळालेल्या आहेत त्यातून आपला विकास झालेला आहे. आजूबाजूच्या गोष्टी, आई वडील, निसर्ग, आपले गुरु हे जर नसते तर आपला विकास नक्कीच घडला नसता.
म्हणून याही गोष्टीला आपण खूप जाणीवपूर्वक समजून घेतलं पाहिजे आणि सर्व गोष्टीचा आपण आभार मानलेच पाहिजे. सर्व गोष्टीबाबत आपण कृतज्ञ असलोच पाहिजे. मित्रांनो, अशाच पद्धतीने आपण आभारी, कृतज्ञता व्यक्त करणं हे सतत या सर्व घटकाप्रती ठेवलेच पाहिजे. मित्रांनो, ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी, यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.